नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण माझ्याकडे बघा साडीची लेस पडलेली आहे, तर ती टाकून देतात, त्याचा वापर कसा करायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ते मी लेस घेतली आहे, यासाठी आपण बघा एक चेन लागणार आहे, त्याच मॅचिंगची मी चेन घेतली आहे बघा एक. आणि मी एक बघा गोणी घेतली आहे आणि एक आपण अस्तरसाठी हा एक कापड घेतलेला आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला एक माप दाखवते अगोदर मी. बघा एकदम गोणी वगैरे मी एकदम व्यवस्थित नवी घेतलेली आहे, चांगली अशी. इथं आपण अगोदर सरळ कट करून घेऊ. तर या ठिकाणी बघा आपण रुंदी आहेत ना ती घेणार आहोत, 9 इंच घेणार आहेत. तुम्ही छोटी मोठी घेऊ शकता अजून थोडीफार. इथे मी 9 वरती खून केली आहे आणि जी उंची आहे ती आपण घेतली आहे 16 इंच. बघा अशा पद्धतीने आपण एक पीस आहेत ना तो कट करून घेणार आहोत व्यवस्थित. अशा पद्धतीने बघा असा हा पीस मी कट करून घेतला आहे. याच साईड आपण बघा अस्तर सुद्धा घ्यायचा आहे, बाकीचा अस्तर आपण कट करून टाकू नंतर. बघा ही लेस आहेत ना ही सुद्धा आपण या साईडची अशी कट करून लावायची आहे याच्यावरती. तर तुम्हाला दाखवते मी डायरेक्ट मशीनवरतीच. आता या ठिकाणी आपण जी गोणी घेतली आहे त्याच्यावरती बघा आपण हे आहेत ना साडीच्या लेस आहेत त्या व्यवस्थित सरळ ठेवून कडेकडे आपल्याला एक एक शिलाई मारून घ्यायची आहे अगोदर. बघा अशा पद्धतीने एका साईडने अगोदर शिलाई मारून घ्यायची आणि जेवढी गोणी वावेल ना बघा तेवढीच ठेवायची आणि बाकी या साईड कट करायची. परत बघा जी ओपन साईड आहे त्याच्यावरती ठेवायची. अशा पद्धतीने बघा पूर्ण जेवढी गोणी आहेत ना आपण जेवढं माप घेतलेलं आहे तेवढे पूर्ण याच्यावरती आपण या स्ट्रीप आहेत ना या जॉईंट करून घ्यायच्या आहे लेसच्या. बघा लेस पण अगदी नवीनच आहे, जास्त जुनी वगैरे पण नाही आहे. अशा पद्धतीने बघा आपण पूर्ण लेस आहेत ना या व्यवस्थित सगळ्या अशा बघा मी जॉईंट करून घेते आणि जॉईंट झाले तुम्हाला दाखवते. बघा पूर्ण आपण लेस आहेत ना पूर्ण शिलाई मारून जॉईंट करून घेतले आहेत. आता कट दोन्ही पण साईडने कडेने आपण शिलाई देऊन घ्यायच्या आहेत बघा अशा. आणि नंतर एक्स्ट्राची जी लेस आहेत ना ती कट करून टाकायची आहेत, कारण कट करताना आपल्याकडून मागं पुढं कट होतात ना त्या व्यवस्थित मग सरळमध्ये कट होऊन जातील बघा अशा पद्धतीने.
बघा किती सुंदर असा आपला पीस तयार झाला आहे. आता आपण काय करायचं आहे, ही चेन आहेत ना ती बघा आपण आता जॉईंट करून घेऊ. आणि एक स्ट्रीप आहे आपण घेतलेली बघा, तुम्ही कापडापासून पण तयार करू शकता. 45 ते 50 इंच लांबीची बघा ही स्ट्रीप आहे. एका साईडनं बघा या कॉर्नरला आहेत ना 1 इंच अंतर सोडून आपल्याला जॉईंट करायचे आहे. आणि दुसऱ्या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीने बघा जॉईंट करून घ्यायचे आहे. थोडंसं अंतर सोडून द्यायचं आहे. ही माझ्याकडून थोडीशी कडाला गेली, काही हरकत नाही, पण मोजून पण दाखवते तुम्ही. पण 50 इंचच घेतले आहेत. नंतर आपण बघा ते ॲडजस्ट करायचं असतात ना क्लिप, ती टाकून घेऊ. इथं बघा चेन आहेत ना अशी उलटी ठेवायची आणि सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथं माझ्याकडे बघा मी 2 कप्पे बनवले होते, पण माझ्याकडं रनर संपले होते म्हणून मी इथं एकच कप्पा हे केला. तर तुम्ही पॉकेटसुद्धा बनवू शकता. बघा 2 इंच अंतर खालती सोडून ज्यात आपण चेन लावत आहेत ना तिथं सोडून कट करू शकता. 2 इंच अंतर बघा सोडून वरती, आणि तिथं कप्पा बनवू शकते अर्धा याच्यापर्यंत. 2 पॉकेटवाले पण होऊ शकते आणि 3 पॉकेटवाले सुद्धा होऊ शकते. बघा दोन्ही साईडने जर कप्पे जॉईंट केले तर आपण. आता या साईडचं बघा आपण अस्तर कट करून घेतला आहे. अस्तर बघा मी ड्रेसच लावला आहे, जे आपल्याकडे जुना ड्रेस होता बघा आपण मस्त पाठीमागे मागच्या व्हिडिओमध्ये एक पर्स शिवली होती, त्यातूनच उरलेला हा कपडा आहे. इथे एक्स्ट्राचा कापड आहे तो मी कट करून घेतला. आणि चेन बघा आता जॉईंट केलेले आहेत आपण. खालच्या साईडने फोल्ड करायचं कापड बघा आणि एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. अतिशय सोपी पद्धत आहे बघा. आता आपण चेन आहेत ना कडेने लॉक करून घेऊन म्हणजे आपलं रनर वगैरे बाहेर नाही निघणार, कारण बऱ्याच टाइम रनर वगैरे टाकता येत नाही त्याच्यामुळं. माझ्याकडे बघा ही आहेत ना चेन वगैरे मी जुनी बॅग होती त्याचीच काढून घेतलेली आहेत, कारण ती फाटली होती म्हणून. बघा चेन वगैरे चांगली होती आणि स्ट्रीपसुद्धा मी जुन्याच पर्सची काढून घेतली आहे. दुसऱ्या साईडला बघा चेन आपण जॉईंट करून घेणार आहोत, अशी उलटी ठेवून सरळ शिलाई मारून घ्यायची. बघा थोडंसं रनर सरकून आपण त्याच्यावरती एक दाब टीप देऊन घेऊ. बघा कापड आहे ते खालच्या साईडने फोल्ड करायचं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे.
बघा अशा पद्धतीने मी आता दाबटीप देऊन घेतले आहेत। आता बघा व्यवस्थित स्ट्रीप वगैरे वरती करून घ्यायच्या, खाली शिलाईमध्ये आपल्याला नाही आल्या पाहिजे। आता इथं काय करायचं आपण बघा, तुम्ही मार्किंग पण करून घेऊ शकता। इथं 2 इंचावरती बघा मार्किंग करून घ्यायची। थोडंसं बघा असं फोल्ड करायचं आजच्या साईडनी, 1 ते 1.5 इंच कापड आहेत ना ते आजच्या साईडनी फोल्ड करायचं, म्हणजे बॅगचा शेप आहेत ना तो इतका सुंदर येतो आपल्या ह्या पर्सचा। फोल्ड करून बघा अशा पद्धतीने सरळ शिलाई मारून घ्यायची आहेत। हे बघा इथं दाखवलं बघा तुम्हाला अशा पद्धतीने। डबल व्यवस्थित शिलाई लॉक करून घ्यायची आहे, डबल शिलाई मारून घ्यायची आहे। याचा तुम्हाला लुक दाखवते कसा दिसतो बघा, ते डबल डबल शिलाई मारून घ्यायची आहेत। बघा इथं थोडीशी माझं ओपन राहिलं, मी परत शिलाई मारून घेतली, तुम्हाला दाखवते। हे बघा इथं तुम्ही बघू शकता चेन वगैरे सर्व लेस वगैरे पूर्ण मॅचिंग झाला आहे आणि खूप सुंदर आहे। अजून एक कप्पा जर शिवला असता अजून छान दिसला असतं। आजच्या साईडने तुम्ही पायपिंग करून घ्या बघा, दोन्ही पण साईडनी, दोन साईडने आपण पायपिंग करायची गरज आहे, तर करून घ्या। इथं मी क्लिप वगैरे टाकून घेईन नंतर। याचा खालचा बेस तुम्ही बघू शकता किती सुंदर झाला आहे। हे बघा किती सुंदर बघा याचा लुक आला आहे। तर कसा वाटला तुम्हाला हा पर्सचा व्हिडिओ छोटासा सिलिंग बॅगचा नक्की सांगा। व्हिडिओ थोडा जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। बघा अशा पद्धतीने आपली पर्स रेडी झाली आहे। अजून एक कप्पा दिसला असता तर अजून छान दिसले असते। तुम्ही नक्की द्या एक कप्पा तयार करा, 2 इंच सोडून ना खालती दोन्ही पण साईडने गेलं तरी पण चालते, फक्त आपल्याला चेन जॉईंट करून एक पॉकेट तयार करायचं आहे दोन्ही साईड।